4 जूनला माढा लोकसभेचा निकाल लागला. यामध्ये माढा आणि करमाळा तालुक्याचं नेमकं काय होणार? 2 लाख मताचं लीड रणजितसिंह निंबाळकरांना देणाऱ्या शिंदे बंधूंच्या करमाळा आणि माढ्यातून त्या ठिकाणी महायुती मायनस गेलेली आहे. त्यातही करमाळा तालुक्यामधून विधानसभा मतदारसंघून 42,000 मतांचं लीड धैर्यशील मोहिते पाटलांना मिळालं आहे आणि त्यामुळे सध्याचे करमाळ्याचे विद्यमान आमदार संजय मामा शिंदे यांच्यासाठी 2024चा प्रवास नेमका कसा असणार आहे, विरोधात नेमकं नारायण आबा पाटील कसं त्या ठिकाणी असणार आहे, आव्हानं काय आहेत, गणितं काय आहेत, निकाल लोकसभेचा लागला आहे मात्र गणितं 2024च्या करमाळ्याच्या विधानसभेची काय असणार आहेत हेच या व्हिडिओतून आपण पाहणार आहेत. नमस्कार, मी समाधान, आपण पाहताय निकाल लोकसभेचा 2024च्या गणित विधानसभेची काय असणार. करमाळा मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर लोकसभेला धैर्यशील मोहिते पाटलांना करमाळ्यामधून 97,469 इतकी मतं मिळाली आहेत, तर रणजितसिंह निंबाळकरांना 55,958 इतकी मिळाली आहेत. 41,511 मताचं लीड हे करमाळा विधानसभा मतदारसंघामधून मिळालं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस 2019ची विधानसभेची निवडणूक झाली ती तिरंगी झालेली होती. संजय मामा शिंदे अपक्ष होते, रश्मी बागल मैदानामध्ये होत्या, नारायण पाटील त्या ठिकाणी मैदानावर होते आणि या तिघांच्या मध्ये मतांचं डिवायडेशन होऊन संजय मामा शिंदे हे काही अतिशय अल्प मतानं त्या ठिकाणी करमाळ्यामधून आमदार झालेले होते. मात्र या लोकसभेला विचार केला आपण तर संजय मामा शिंदे असतील, रश्मी बागल असतील, माजी आमदार जयवंतराव जगताप असतील, हे महायुतीच्या बाजूने होते, तरी सुद्धा 41,000पेक्षा जास्त मताचं लीड हे धैर्यशील मोहिते पाटलांना मिळालेलं आहे. आणि मोहिते पाटलांच्या बाजूनं कायमच शिवरत्न विजयसिंह मोहिते पाटील आणि मोहिते पाटलांच्या बरोबर असणारे नारायण आबा पाटील जे माजी आमदार आहेत ते धैर्यशील मोहिते पाटलांच्या बाजूनं त्या ठिकाणी खंबीरपणानं त्या ठिकाणी उभा राहिलेले आपल्याला दिसले. आणि त्यामुळे 2024च्या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजप सरकारच्या विषयी असणारे अँटी इन्कम्बन्सी असेल किंवा फोडाफोडीचं राजकारण त्या ठिकाणी लोकांना पटलेलं नाही, शरद पवारांना असणारी लोकांची सहानुभूती असेल आणि मोहिते पाटील आणि संजय मामा शिंदे यांच्यामध्ये असणारा सुप्त संघर्ष सोलापूर जिल्ह्याला माहिती आहे. उघड उघडपणानं मोहिते पाटील विरुद्ध संजय मामा शिंदे ही सोलापूर जिल्ह्यातली लढाई आहे. मोहिते पाटलांचं राजकीय खच्चीकरण करण्यासाठी शिंदे बंधूंनीच, त्यातही संजय मामा शिंदे यांनीच रणजितसिंह मोहिते निंबाळकरांच्या उमेदवारी आणण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न केले. 2 लाखाचं लीड माढ्यातून आणि करमाळ्यामधून देऊ असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं होतं. मात्र प्रत्यक्षात मात्र करमाळ्यामधून त्या ठिकाणी संजय मामा शिंदे हे रणजितसिंह निंबाळकरांना त्या ठिकाणी लीड सोडाच त्या ठिकाणी काठावरती सुद्धा आणू शकलेले नाहीत आणि 41,000चं लीड हे धैर्यशील मोहिते पाटलांना मिळालेलं आहे. आणि त्यामुळेच 2024च्या विधानसभेची लढाई आहे ती संजय मामा शिंदे यांच्यासाठी अवघड असणार आहे. पुन्हा नारायण आबा पाटलांचं त्या ठिकाणी विधानसभेमध्ये कमबॅक होण्यासाठी परिस्थिती जी आहे ती नेमकी कशी असणार आहे. मोहिते पाटील पूर्ण ताकद आतापर्यंत नारायण आबांना त्या ठिकाणी देत आले. आत्ता मोहिते पाटलांची ताकद, शरद पवारांची साथ मोदी आणि जो कर्जत जामखेडचा भाग आहे किंवा करमाळा मतदारसंघ आहे त्या ठिकाणी जे युवा आमदार आहेत रोहित पवार यांचं असणारं त्या ठिकाणचं वलय ते त्या ठिकाणी इंटरेस्टेड असणार आहेत नारायण आबांच्यासाठी. आणि त्यामुळं 2024च्या विधानसभेला संजय मामाचा प्रवास नेमका आव्हानात्मक असणार आहे का? 2024ला करमाळा विधानसभेची गणित कसं असणार आहे? संजय मामा शिंदे विरुद्ध नारायण आबा पाटील ही जर 2024ची लढत महायुती आणि महाविकास आघाडी म्हणून झाली तर नेमकं काय चित्र असू शकतं? संजय मामा पुन्हा एकदा आमदार होतील की नारायण आबा पाटील गेल्या वेळचा पवाराभावाचं उट्ट काढून विधानसभेमध्ये जातील? करमाळ्याचं चित्र काय असणार आहे? करमाळ्याच्या लोकांना काय वाटतंय? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुमच्या कमेंट्सवरतीच त्या ठिकाणी ठरणार आहे करमाळ्यात नेमकं विधानसभेचं चित्र कसं असणार आहे.